आपण जीवापाड जीव लावला होता, ती व्यक्ती जर चार माणसात नेऊन आपला अपमान करत असेल तर बहिणीनं तुम्हीच सांगा, त्या व्यक्ती संग कसं राहिलं पाहिजे? बोलवलं, ताट केलंय जेवण्यासाठी, जेवाय वाढलंय आणि त्याच ताटावरनं जर तुम्हाला बगलेला काढलं तर काय होईल? मनाला वाईट वाटेल का नाही? ते अन्न खाल्लेलं सुद्धा आपलं विष बनल असा प्रकार आमच्या संग घडलाय.
टाकायची ती 3.5 पोती खाजं टाकायचं आहे. त्यात खाजं 2 ठिकी एरिया, 1 ठिकी मका पेशल, अर्धा ठिकी गोळी आणि आपलं झिंक 10 किलो बॅग या आपल्या मकाला डोस टाकायचा आहे. आणि बाय माझा डोस चालू आहे इथं. एवढं पातेलं दही, एवढं टोपले भाकरी, एवढं पातेलं दूध आणि ती कुकर भरून भात मसाले संपत आला आणि कढई भरून कालवण.
अरे
ही हिजा डोस. काय रे देवा, किती खायचं असतं, किती किती. हा
माझा डोस.
औ
बरं मला एक सांगा, मी वाईट आहे?
हाय की
मनापासून सांगा.
मनापासून तू एक नंबर वाईट आहे. नाही बरं का मित्रांनो, हे कसं असतं बायांचं जरा तोंड म्हणते ती की चालतं जास्त हो कात्रीगत चुरू चुरू, पण मनानं निर्मळ आहे. कितीही बोलू द्या, राग वैताग आल्यावर प्रत्येकजण बोलतंच, पण मनानं किंवा मनात तिच्या कधी काय नसतंय. एखादा शब्द जर आपल्या मनाला लागला, आपण म्हणलं तुम्हाला अशी बोलली, लगेच म्हणणार माझ्या मनात तसं काय नव्हतं, तोंडात आला ती मी बोलली. हे खरं बोलण्याचा परिणाम असते काय. पण आयुष्यात माणसानं किती बी संकट येऊ द्या, काय बी होऊ द्या, नेहमी खरं बोललं पाहिजे.
खरं बोलणारा माणूस प्रत्येकाला खटकतं काय, कारण की ती खरं असतं म्हणून सगळ्याला खटकतं आणि सगळ्यांपासून लांब होतं, त्याला खोटं खपत नाही. तसंच एक घटना माझ्या संग घडली बहिणी. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत माझ्या ती मनात राहणार आहे. मला कुणाला वाईट म्हणायचं नाही काय, जी मला वाकडं चालते मी त्याला पण सोडणार नाही, त्याला पण वाकडं चालत राहणार आहे, मग ती कोणीही असू दे. माणूस निर्मळ मनानं असतं राहतं, त्याचा गैरवापर किंवा गैरफायदा घेऊन त्याच्या परिस्थितीचा.
अहो गरीब असू द्या, दररोज मजुरी करून खाऊ द्या, पण ती त्याच्या घरचा श्रीमंतच आहे.
आम्ही कुणाला वाईट म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मी कुणाला मला काय म्हणायचं आहे, मी कुणाला वाईट बोलत नाही, मग मला का बोललं जातं? मी डोकून सुद्धा बघत नाही तरी सुद्धा मला टार्गेट केलं जातं. एवढं पण
हे बघा, आती तिथं माती होती, एखाद्याला सवयच आहे, ती सवय कधी जात नसती.
वाईट राहू नये माणसानं. खरं पैसा सर्वस्व आहे, बरोबर आहे, पैसा सर्वस्व आहे. पैशानं प्रत्येक गोष्ट विकत घेता येते, पण एवढं लक्षात ठेवा, पैशानं नातं विकत घेता येत नाही.
काय पैशानं सगळं विकत घेता येतं, मी नाही म्हणत नाही. पैसा कमवला पण पाहिजे कष्टानं, ती पण हरामीनं नाही, कष्टानं कमवला पाहिजे, मेहनतीनं कमवला पाहिजे. न कुणा संग हिरस करता, न कुणाला खालीवर बोलता, न कुणाला वाईट करता कमवा. काय जिद्दीनं प्रत्येकाच्या प्रत्येक जण कमवा. प्रत्येक तुम्हाला जी व्यवसाय करायचा आहे शेतीत म्हणा, कसं पण तुम्ही कमवताय ना, तुमचा व्यवसाय आहे का आहे, तुम्ही कमवा, तुमच्या कष्टानं तुम्ही कमवताय. मग तुम्ही दुसऱ्याला का चुकीचं ठरवताय? दुसऱ्याला दुसऱ्या संग का चालताय? तुमची पोच मोठी आहे, तशीच अजून मोठी होऊ द्या, मला म्हणायचं नाही. काय आम्ही गावाकडला हाय,
आम्ही निर्मळ मनाचा आहे, साधं सिंपल आहे.
साधी भोळी माणसं हाय, निर्मळ हाय.
आम्हाला एखादा बोललं तर आमच्या काळजाला लागतं, पण आम्ही एखाद्याचा असा अपमान किंवा अपमान होण्याजोगं बोलत नाही.
जी व्यक्तीला आपण जीवापाड जीव लावला होता ती व्यक्ती जर चार माणसात नेऊन आपला अपमान करत असेल तर बहिणीनं तुम्ही सांगा त्या व्यक्ती संग कसं राहिलं पाहिजे?
त्या व्यक्तीची गरजच नाही आपल्याला,
त्या व्यक्तीला डोक्यातनं नाही, इथूनच काढून टाकलं पाहिजे. तेव्हाच डोक्यात घेतलं, कविता सगळ्यात मोठा पैसा आहे, पैशानं सगळ्या गोष्टी विकत घेतलं जाते, त्या पैशाशिवाय माणसाला किंमत नाही. त्यामुळं जिदीनं वागन, जिदीनं पैसा कमव, कष्टानं पैसा कमव. तू लाचारीपणा पत्करू नको आणि कुणा पुढं झुकू नको. तेव्हापासून जे डोक्यात धरलंय स्वाभिमानाला आपल्या ठेस नाही लागली पाहिजे असं आपण वागायचं. पुन्हा पुढं झुकायचं नाही.
झोकायचं नाही.
आणि आपण काय करतो मोकळ्या मनानं आपली जाऊ द्या जाऊ द्या म्हणण्यात काय होतं माहिती का, आपलाच अपमान होतो.
अहो गावाकडल्या माणसाचा ती स्वभावच आहे, कोण बी असू द्या, आपल्यात आला इथे आपलाच झाला हो.
कसं बहिणीनं कसं माहिती का, हाताची पाच बोट सारखी नसते ती, तशातला एक ती भाग झाला. काय आता जर एखाद्याला आपण बोलवलं, ताट केलंय जेवण्यासाठी, जेवाय वाढलंय आणि त्याच ताटावरनं जर तुम्हाला बगलेला काढलं तर काय होईल? मनाला वाईट वाटेल का नाही? ते अन्न खाल्लेलं सुद्धा आपलं विष बनल. असा प्रकार आमच्या संग घडलाय. प्रत्येकाला प्रश्न पडलाय, लय मोठा प्रत्येकाला पडलाय, कारण काय? पण ती कारण आम्हा दोघांनाच माहिती.
आणि ती वेळ आल्यावर आम्ही सांगणार बरं का तुम्हाला, फक्त वेळेची वाट बघणार आहे.
ज्या वेळेस माझं खरंच चांगलं होणार होतं, खरं म्हणजे खरं चांगलं होणार होतं बहिणीनं, त्यावेळेस माझं पूर्णपणे वाटोळ केलं. पण म्हणते ते की माणसानं वाटोळं करून शिना होत नसतं, त्याला परमेश्वरानं वाटोळं करावं लागतं, तेव्हा वाटोळं होतं. म्हणून शिना एक ठरवलंय, कुणाला जीव लावायचा नाही, कोण आपलं आहे म्हणायचं नाही. फक्त आपली दोन लेकरं, आपला नवरा, आपले आईबाप आणि आपलं दोन भाव आणि आपलं भाचं, बस. कोण नका आपल्याला.
सनी ताप होतो बहिणीनं, लय सनी ताप होतो. एवढं प्रेमानं राहून शिना जर आपल्याला मोकळ्या मनानं राहून एवढं आपल्याला धोका देत असतील, आपल्या गरीबाचा गैरफायदा घेत असतील, ती माणसं आपल्या आयुष्यात नसलेली बरी. त्याने दाखवून दिलं पैसा माणुसकीपेक्षा मोठा आहे, पण माणुसकीपेक्षा पैसा मोठा काल पण नव्हता आणि आज पण नाही,
आणि उद्या पण नाही.
माणुसकी मोठी आहे. काय पैसा उपयोगीला येतो, पण एखाद्या टायमिंगला पैसा सुद्धा उपयोगीला येत नाही, माणूस उपयोगीला येतो.
त्यावेळेस माणूसच उपयोगी येतो.
ती खरं लय वाईट घडलंय.
अहो त्यांनी माणसाची किंमत केली नाही हो, माणसाला पैशात तोललं आणि पैशात तोलल्यामुळंच नात्यात फट पडत गेली.
पैशाला बघितलं त्यामुळं ती नातं मी तिथंच तोडलं, त्याचं दोन तुकडं करून टाकलं. बास म्हणलं, आपल्याला पैशासंग तोललं जातंय, आपल्याला तराजूत तोललं जातंय, त्यामुळं त्या माणसाच्या संपर्कात आपल्याला नको, अजिबात नको. म्हणून शिना ती नातं तिथंच संपवून टाकलेलं आहे.
तर जाऊ द्या कविता ताय, घ्या जेवण, आपलं काम आपलं वाट बघतंय, उरका.
जेवायची इच्छा संपून गेली माझी. काय काय गोष्टी असते त्या मनाला लागते त्या, आणि ते ज्यावेळेस ध्यानात येते त्यांना त्यावेळेस अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. एवढं वाईट वाटतं मला. मला वाटतं माझ्याकडं काय चुकलं होतं की माझा अपमान असा केला, माझ्या नवऱ्याचा केला, माझा केला. खरंच लय ती जर क्षण मला आठवला ना, अक्षरशः मला इतकं म्हणजे माझ्या काळजाला लागतंय ना, आणि लय वाईट वाटतंय. माणूस म्हणतं की गरिबी खरंच लय बेकार, गरिबी जाण वेळ कशी येते कशी नाही दाखवून देते. तेव्हापासून जे ठरवलंय जिद्द सोडली नाही बहिणीनं, आणि अजून पण सोडणार नाही, किती पण अडचण येऊ द्या. मोठ्या माणसांपाशी झुकायचं नाही. म्हणते ती की सगळीच मोठी माणसं सारखी नसते ती, बरोबर आहे तुमचं, पण सगळीच माणसं तशी नसते. जे गरिबीतनं वर आलेला असतो ना माणसं म्हणते ती त्याला पुरेपूर अनुभव असतो. पण आज मी म्हणते त्या माणसाला अनुभव नसतो गरिबीचा, त्याला माज असतो पैशाचा. त्यामुळं ती दुसऱ्याला सारखं आपल्या पायाची धूळ समजतो. त्यामुळं तसली जर माणसं बहिणी तुमच्या आयुष्यात असतील तर काढून टाका. काय आपला परिवार आणि आपण कसं वर निघायचं तेवढं बघायचं, बाकी काय ध्यानात घ्यायचं नाही.